नमस्कार मित्रांनो, Sports Buzzमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, वरालदेवी स्पोर्ट्स ताडाले आयोजित धर्मराजा चषक दोन हजार तेवीस. तर मित्रांनो, ही स्पर्धा आपल्याला एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस चार दिवस मित्रांनो बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेचा प्रथम क्रमांक आहे एक लाख रुपये, द्वितीय पन्नास हजार, तृतीय आणि चतुर्थ पंचवीस पंचवीस. तर मित्रांनो, सोळा संघ भिवंडी ग्रामीणचे असणार आहेत आणि सोळा संघ ठाणे, रायगड, पालघर ग्रामीण. तर मित्रांनो, या स्पर्धेचे आपल्यापर्यंत लॉट्स आलेले आहेत, तर ते आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चौथा दिवस रविवार दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस. पहिला सामना एस बी पाटील साईश खारबा वर्सेस आई देवी वडूनवघर, दहा वाजता सामना सकाळी सुरू होईल. दुसरा सामना साई सिद्धी टेंबिवली वर्सेस डिंगडॉंग वडवली, अकरा वाजता हा सामना सुरू होईल. तिसरा सामना you eleven J B S Bhavale B versus Kavita Smriti Vadunavghar. तर मित्रांनो, बारा वाजता हा सामना सुरू होईल. आणि चौथा सामना जय बजरंग कारिवली वर्सेस बंधाऱ्या मारुती काल्हेर. तर मित्रांनो, एक वाजता सामना सुरू होईल. तर मित्रांनो, आता आपण पाहू तिसरा दिवस शनिवार दिनांक तेवीस, Viraj sports R C C Peth versus Shilumata world, तीन वाजता मित्रांनो स-, सामना सुरू होईल. डे नाईट टुर्नामेंट आहेत. दुसरा सामना ताडाली स्पोर्ट्स ताडाली वर्सेस बामणडोंगरी. तिसरा सामना केवणी वर्सेस गोठेघर बी, पाच वाजता सामना सुरू होईल. चौथा सामना ब्राह्मणदेव भाटाले वर्सेस भादवड बी. तर मित्रांनो, असा आहे तिसरा दिवस. आता बघू दुसरा दिवस शुक्रवार दिनांक बावीस. तर मित्रांनो, पहिला सामना ओवली वर्सेस पिंपळनेर बी, तीन वाजता सुरू होईल. दुसरा सामना गावदेवी धोंडा वडवली वर्सेस देवेश मोती मालजीपाडा. तिसरा सामना पूर्णा स्पोर्ट्स पूर्णा वर्सेस झुंजार कोलशेत, पाच वाजता सुरू होईल सामना. चौथा सामना मित्रांनो शिवशक्ती तुटे वर्सेस वरालदेवी ताडाली. तर मित्रांनो, असा आहे शुक्रवारचा दिवस बावीस तारखेचा. आता आपण बघू मित्रांनो एकवीस तारखेचा लॉट्स. श्री गणेश भरोडी वर्सेस बालकुम, पाच वाजता संध्याकाळी सुरू होईल सामना. दुसरा सामना मातोश्री इलेव्हन पारगाव वर्सेस शांताबाई लडकू प्रतिष्ठान वडवली बी. तर मित्रांनो, सहा वाजता हा सामना सुरू होईल. तिसरा सामना कुडूस इलेव्हन कुडूस वर्सेस खांडपे, सात वाजता मित्रांनो सामना सुरू होईल. आणि चौथा सामना जॉली स्पोर्ट्स कामतघर वर्सेस कैलास बजागे स्मृती गोरसे बी. तर मित्रांनो, चौथा राऊंड आपल्याला गोरसे बीचा बघायला मिळणार आहे रात्री आठ वाजता एकवीस तारखेला. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.